समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांतीसुर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. भिलवडी गावचे सुपुत्र आणि पन्हाळा तालुका कनिष्ठ महाविद्यालय शिक्षक संघटनेचे तालुकाध्यक्ष प्राध्यापक प्रशांत मेधावी सर यांना सेकंडरी स्कूल सोसायटी मुंबई मार्फत पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त झाला. शनिवार दिनांक 16 नोव्हेंबर 2024 रोजी मुंबईमध्ये सेकंडरी स्कूल सोसायटी मार्फत पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील आदर्श शिक्षक पुरस्कार सोहळा संपन्न झाला. भिलवडी गावचे सुपुत्र आणि पन्हाळा तालुका कनिष्ठ महाविद्यालय शिक्षक संघटनेचे तालुका अध्यक्ष प्राध्यापक प्रशांत मेधावी सर यांना पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील आदर्श शिक्षक पुरस्कार संस्थेचे चेअरमन डॉक्टर चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. प्राध्यापक प्रशांत मेधावी यांनी सामाजिक, सांस्कृतिक व शैक्षणिक क्षेत्रामध्ये केलेल्या उल्लेखनीय कामगिरीबद्दल त्यांची या पुरस्कारासाठी निवड करण्यात आल्याचे संस्थेचे चेअरमन डॉक्टर चंद्रकांत पाटील यांनी सांगितले. प्राध्यापक प्रशांत मेधावी यांनी यापूर्वी देखील दोन वेळा आदर्श शिक्षक पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. त्यांच्या या यशात त्यांच्या आई, वडील, पत्नी तसेच संस्थेचे अध्यक्ष व सर्व पदाधिकारी यांचे मोलाचे मार्गदर्शन व सहकार्य लाभल्याचे त्यांनी सांगितले. त्यांच्या या यशाबद्दल विविध संघटना व व्यक्तींनी त्यांना प्रत्यक्ष भेटून व फोनद्वारे अभिनंदन केले. परिसरातून सर्वत्र त्यांचे कौतुक होत आहे.
क्रांतीसुर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.